कार्यकर्ता आणि सामाजिक कार्य करणारे आता संपणार आहेत. पैसे नसणाऱ्यांकडे सामाजिक कार्य करताना अडचणी येत आहेत. पूर्वीसारखे नमस्कार करून निवडणुका आता जिंकता येत नाहीत. पैशाशिवाय राजकारण करता येत नाही. त्यामुळे पुढील काळात गोरगरीब चळवळीतला कार्यकर्ता राजकारणात दिसणार नाही. श्रीमंतांची घराणेशाही असणाऱ्यांची मुले आता यापुढील काळात राजकारणात दिसतील, असं मत माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केलंय.
जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि सत्या फाउंडेशन यांच्या वतीनं गरीब व गरजू लोकांना 12,000 कपड्यांचे वाटप करण्यात आले. नरे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल येथे उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष साईनाथ बाबर, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईबार, जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर, सत्या फाउंडेशनच्या अध्यक्षा गीतांजली जाधव आदी उपस्थित होते. साईनाथ बाबर म्हणाले, आपण जाती धर्मात अडकून राहिलो आहोत. विकासावर कोणी बोलत नाही. बरेचसे देश जातीपातीच्या पलीकडे गेले आहेत. आपला देश विकसित होऊन पुढे आला पाहिजेत, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. महेश भोईबार म्हणाले, शिक्षणासोबतच सामाजिक उपक्रम राबवले तर मुलांना आयुष्यभर उपयोगी पडतात. शिक्षणाचा व्यवसाय अनेक संस्थांनी केला आहे. अशावेळी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे होणारे समाजोपयोगी उपक्रम स्तुत्य आहेत. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, आपल्या धर्मात वस्त्रदान हे श्रेष्ठ दान आहे, असे आपल्या धर्मात सांगितले आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75पेक्षा अधिक वर्ष झाली असून आजही अनेक लोकांना स्वच्छ धुतलेले कपडे घालायला मिळत नाहीत. केवळ चांगले कपडे घालायला न मिळाल्याने लोकांचा आत्मविश्वास कमी होतो. त्यामुळे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
पण मी कालच सकाळी मला काही कार्यकर्ते भेटले, इथं सगळीच सन्माननीय लोक बसलेत आणि काही कार्यकर्ते भेटले आणि मी त्यांना सकाळी सांगितलं की समाजसेवा करणारी जमात, कार्यकर्ता घडणारी जमात ह्या निवडणुकीत संपणार आहे सर. म्हणजे परत एकदा सांगतो की जी सामाजिक कार्यकर्ते ही जमातच संपणार आहे आता ह्या निवडणुकीत. ती का संपणार आहे तर त्याचं कारण अनेक आहेत. आज आपण बघितलं तर निवडणुका कशाने खाल्ल्या जातात तुम्हाला माहिती आहे सर. आज निवडणुकीत पैसे लागतात. कालच मी एका दत्त जयंतीला गेलो, एका पूजेला, दरवर्षी जातो, आज 20-22 वर्ष झालं जातो. मग आम्ही तुमच्यासारखं सगळ्यांना नमस्कार चमत्कार, हात दाखवणं, मग गोड बोलणं, काय मावशी काय काकू. हळूच एक जण उठला, आपल्या सोसायटीला कलर मारायचा आहे म्हणला. आता जर सोसायटीला कलर मारायचा म्हणला त्या कार्यकर्त्याने कुठनं पैसे आणले? बरं आणले तर मग कुठनं आणायचे, आणि कुठनं आणले तर नंतर आहेच. म्हणजे अनेक अडचणी ह्या सामाजिक जीवनामध्ये येत आहेत. आणि म्हणून मी साईनाथजी म्हणतो की ह्याच्या पुढं समाजसेवा करणारी जमात ह्या निवडणुकीत संपलेली असेल. कारण निवडणुका ह्या आता नमस्कार करून आणि चमत्कार करून राहिलेलं नाही. आणि लय काम करतो म्हणून लोक मत देतात त्याच्याहून नाही.
म्हणजे आम्ही ज्यांना नोकरी लावलं, ज्यांना घडवलं, ज्यांना घरं दिली बांधून, तेच निवडणुकीत आमच्यासमोर असतात. जिंदाबाद मुर्दाबाद. आमचाच मुर्दाबाद असतो, त्याचं घर आम्ही बांधलं पण आमचा मुर्दाबाद त्याच्याकडे असतो. म्हणजे अशी परिस्थिती झाली. मग आता हे सांगायचं कारणच हे की सर तुमच्यासारख्या संस्था काय राहिल्यात एक सामाजिक भावनेतून त्या जिवंत राहतील, नाही तर आमच्यासारखा कार्यकर्ता परत घडणार नाही. आज आपण बघितलं तर मी नगरपालिकेच्या प्रचारात तुम्ही बघितलं असेल किती लोकांनी रीलमध्ये निवडणुकीला इतके पैसे लागतात सर, प्रचंड पैसे. मी डोक्याला हातच लावला. मी ज्याच्या प्रचाराला गेलो त्याला म्हणलं बाबा कसं काय चाललंय, तो म्हणलं बाबा एकदम व्यवस्थित चाललंय, 20 गेले आता अजून 10-20 राहिले ते बी घालवतो म्हटलं. करतोय प्रचार, आम्ही चाललाय प्रचार. आला कोर्टाचा निकाल, आला प्रचार पुढं ढकलली, कार्यकर्त्यांनी झेंडे गुंडळले आणि माझ्या शेजारी बसला तर तो म्हणला पुढचे पैसे वाटू नको रे बाबा, आता निवडणूक थांबली, अजून 21 तारखेला परत आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता सामाजिक कार्यकर्ता ही जमात, गोरगरीब कार्यकर्ता हा राजकारणात दिसणार नाही सर. ह्याच्यामध्ये दिसणारे श्रीमंताची मुलं परत एकदा घराणेशाही आणि त्यांचे असणारे पक्ष, सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारणात आता मला दिसणार नाही. आणि ही खरी तुम्ही सगळी बसलीत ना, ही सगळी मंडळी तुम्ही शिक्षक आहात, हे का सांगायचं आहे की ह्याच्या पुढं जर आपल्या शेजारी एखादा जर आजारी पडला ना तर त्याला उचलायला बी कोण जाणार नाही, कारण ही लोकांच्या चूक आहेत. आणि लोकांनी जर अशाच वेळेला जर पैसे घेणार असतील तर मग कार्यकर्त्यांनी पैसे आणणार कुठं, आणि मग चळवळीतला कार्यकर्ता तुम्हाला सापडणार नाही. सर आता तुम्ही तर आयुष्यभर लोकांचे चेहरे वाचताय, आमचाही चेहरा तुम्ही पूर्वीच वाचलेला आहे, कारण सरांचे माझे संबंध गेले 30 वर्षापेक्षा जास्त आहे. मी कार्यकर्ता होतो त्यावेळेला, सर भेटले की मला कधी बी थांबणार. मी म्हणलं हा बाबा मला का बघून थांबतो एवढा सूट बूट कोट, मी जॅकेट आज घातले त्यांच्यामुळं, जॅकेट मी घालत नाही, म्हणलं आज सर घालणार तर आपण बी घालून जाऊ आज. तर म्हणलं हा माणूस का थांबतो, तर मी म्हणलं हा इतिहासकार असेल, शाहीर असेल. पण नंतर नंतर मी जसं जवळ गेलो सरांच्या तर मग मला संस्था कळली सरांची. आणि मग दिवस सरांचा आलेख आपण बघतो, मग हा नेता तो नेता तो नेता सगळे नेते वाचतात सर. मग एक कौतुक यासाठी वाटतं सर तुमचं मला, तुमच्याकडं जे जीवनामध्ये तुम्हाला मी बघितलं पहिल्यापासून, एक ग्रामीण भागातून आलेलं व्यक्तिमत्व आहे, एवढी संस्था घडवली, लाखो विद्यार्थी या संस्थेतून घडले जातात, सामाजिक भावना आहे. आणि मी माझे लय संस्थेचे संबंध आहेत सर, आणि इतके संबंध चांगले आहेत की आम्ही गेलो तर आम्हाला पहिला अर्धा कप चहा असतो आणि नंतर सांगतो सर याच्यासाठी आम्हाला, आपण तर जातोच संस्थेमध्ये, मग हळूच सांगतात की खालच्या माणसाशी बोलून घ्या तुम्ही, मग आमचं ॲडमिशन कसं होतं तुम्हाला माहिती आहे. मग संस्था आम्हाला देणाऱ्या दिसल्यात, ही संस्था दिसली की लोकांना समाजाला देणारी संस्था आहे, त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन.